Nandigram news express, अन्यायाला वाचा फोडणारी बुलंद तोफ.
काय सांगा?
मी माझ्या जीवनामध्ये सेवा करत असताना एकदम प्रामाणिक आणि तत्परतेने सेवा दिलेली आहे. त्यामुळे माझ्या जीवनातली 35 वर्ष सेवा ही निष्कलंकित झालेली आहे आणि ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत नसते. वेगवेगळ्या विभागामध्ये आमचं पद लेखाधिकारी हे पद वेगवेगळ्या महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये कार्यरत असताना वेगवेगळ्या विभागाचे वेगवेगळे परिपत्रक, GR वगैरे हे करत असताना त्याचा अभ्यास करून काम करावं लागत असते. त्या अनुषंगानं त्या नियमामध्ये बसून त्या चौकटीमध्ये बसून, वित्त विभागाच्या चौकटीमध्ये बसून <clears throat> शासनाचा पैसा कसा बचत करता येतो तो करण्याचा प्रयत्न आम्ही 35 वर्ष या सेवा कालावधीमध्ये केलेला आहे.
सर, एखादी अविस्मरणीय क्षण कोणता आहे?
एखादा अविस्मरणीय क्षण असा आहे की <clears throat> मी नोकरी करत असताना बऱ्याच आता मी कोर्टामध्ये सुद्धा नोकरी केलेली आहे. त्या काळाच्या दरम्यानमध्ये मी लोकन्यायालयाच्या कार्यामध्ये ज्या पतीपत्नी विवाह तुटलेले होते अशा विवाह जोडण्याचा प्रयत्न मी जवळपास 10 विवाह त्या लोकन्यायालयाच्या ह्याच्यातनं मी प्रयत्न करून ह्या दोघांचे मनं जुळवण्याचा प्रयत्न करून ते जुळवून दिलेले आहेत. आज ते सुखी संसार करत आहेत.